नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे लाईफ टिप्स चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणली आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचे नाव आहे कुछ भी होता है. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. कुछ भी होता है. एक रविवारची सकाळ. अचानकपणे एक अनपेक्षित पाहुणा घरी आला. तो माझा लहानपणीचाच मित्र. तेव्हा आम्ही एकमेकांच्या शेजारीच राहत होतो, पण गेल्या पस्तीस वर्षात आमची एकमेकांशी गाठभेट झाली नव्हती. आज अचानक काही न कळवता तो आपल्या मुलाला घेऊन आला होता. आम्ही शेवटचं भेटलो त्यानंतर बरंच काही घडलं होतं. एकेकाळचा देखणा विशीच्या आतला तरुण आलेला तो माझा मित्र आता बुटका, थकलेला दिसत होता. डोक्याचे केस विरळ झालेले, पोट सुटलेलं. तेव्हा केवढ्या आत्मविश्वासाने तो बोलायचा, गप्पा मारायचा, पण आता जरा घाबरत घुटमळत बोलत होता. मी त्याला कशी काय दिसले असेन कोण जाणे. त्याला भेटून मला खूप आनंद झाला. लहानपणी आम्ही एकत्र घालवलेला तो काळ फार छान होता. मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी स्वच्छंदी दिवस मला आठवत होते. चित्रा आणि जगजीत सिंग यांनी गायलेली ती गझल, ओ कागज की कश्ती और ओ बारिश का पानी. त्या गाण्याचे शब्द ऐकून आजही कधीतरी डोळे पाणावतात. माझ्या मित्रानं आपल्या मुलाशी माझी ओळख करून दिली. तो मुलगा बावीस वर्षाचा होता. B E electrical engineer. तो बेफिकीर दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरून त्याला आमच्या बोलण्यात काही खास रस असेल असं वाटत नव्हतं. तू सध्या काय करतोस? मी त्या तरुण मुलाला सहज विचारलं. तो एकदम खुलला. मला एखादी सॉफ्टवेअर कंपनी जॉईन करून नंतर अमेरिकेला जायचंय. तिथे मला पाच वर्षं राहून नंतर परत येऊन माझी स्वतःची कंपनी काढायची आहे आणि खूप मोठं व्हायचंय. मी ऐकलंय केवळ दहा हजार रुपयात माणूस एखादं मोठं साम्राज्यसुद्धा उभं करू शकतो. खरं आहे ना आंटी? त्यावर काय उत्तर द्यावं तेच मला कळेना. कारण एखादी कंपनी सुरू करायची म्हणजे त्यासाठी अपार मेहनत, परिश्रम, संघर्ष करावा लागतो. पुन्हा यश मिळेल याची काही खात्री नाहीच. तू आत्ता कुठे काम करतोयस? मी आत्ता कुठेच काम करत नाहीये. मला एखाद्या चांगल्या सॉफ्टवेअर कंपनीत जॉईन व्हायचंय. तुला प्रोग्रॅमिंगची काही पार्श्वभूमी, काही अनुभव आहे? नाही. पण मी झटपट शिकेन ते माझी खात्री आहे. आत्ताच मला दुसरा कुठला जॉब घ्यायचा नाहीये. कारण जर आता सॉफ्टवेअर सोडून दुसरा कुठला जॉब घेतला तर मला फार तर फार पाच सहा हजार रुपयेच पगार मिळेल. शिवाय मला साईटवर जावं लागेल ते वेगळंच. पैसाही काही फार मिळणार नाही. त्यामुळे मी सध्या नोकरी धरलेलीच नाही.
आता माझ्या मित्राचा चेहरा इतका विवर्ण, चिंताग्रस्त का दिसत होता ते मला कळलं. तो लवकरच निवृत्त होणार होता. आणि इथे त्याचा हा असला मुलगा, सुशिक्षित बेकार, नुसती मोठमोठी स्वप्नं पाहणारा. स्वप्नं पाहणं नेहमीच चांगलं, पण त्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवणं जास्त महत्त्वाचं असतं. टेस्कोचे चेअरमन मिस्टर जे जे इराणी यांचे शब्द मला आठवले. कृतीविना नुसत्या कल्पना म्हणजे तर केवळ स्वप्नच. कल्पनेविना केलेली नुसती कृती म्हणजे केवळ वेळ वाया घालवणं. पण कल्पना आणि कृती यांचा संगम झाला की त्याने जगात परिवर्तन घडू शकते. एक शिक्षिका या नात्याने मला उपदेश देण्याची सवय आहे. त्यामुळे त्याला आवडो अथवा न आवडो, त्याने मला सल्ला विचारो अथवा न विचारो, मी माझ्या मनातलं बोलून सरळ सरळ मोकळी झाले. आपल्या वडिलांबरोबर तो परत जायला निघाला तेव्हा त्याचा चेहरा उतरला होता. आपला देश नैसर्गिक संपत्तीने इतका समृद्ध आहे. भारताच्या उत्कृष्ट परंपरेच्या साक्षी असलेल्या वास्तू येथे आहेत. खरं तर इतकी सांस्कृतिक व भौगोलिक विविधता जगात इतरत्र फारच थोड्या ठिकाणी पाहायला मिळते. ओरिसा हे एक राज्य असं आहे जिथं निसर्गसौंदर्य व त्याचबरोबर आपली संस्कृती, परंपरा पाहायला मिळते. जरा कोकणची आठवण काढा. ओडिसी नृत्य, पुरीची रथयात्रा, पटचित्र रंगकृती त्यांच्यापुढे इतर सर्व फिका आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांची अशी समजूत असते की त्या राज्यात पर्यटकांचं आकर्षण ठरावी अशी केवळ तेवढीच स्थळे आहेत. पण त्या राज्यात एक स्थळ असंही आहे जे अत्यंत सुंदर, रमणीय आहे. पण ते विशेष कोणाला माहीत नाही. एक छोटंसं झोपाळलेलं गाव. चंदीपूर. बंगालच्या उपसागराकडे तोंड करून उभं असलेलं. इथे समुद्र प्रवाशांशी पाठशिवणीचा खेळ खेळत असतो. इथे दिसून येणारी एक विलक्षण गोष्ट म्हणजे समुद्र जवळपास पाच किलोमीटर आत जातो आणि पाणी सरल्यावर चांगली सपाट जमीन दृष्टीस पडते. या जमिनीवर आपण चालू शकतो, खेळू शकतो, इतकंच काय पण जीपसुद्धा चालवू शकतो. काही तासानंतर परत भरती येते. जणू काही इथे काही घडलंच नव्हतं. प्रवासी समुद्रकिनारी बसून हा अभूतपूर्व चमत्कार पाहतात. भरती ओहोटीचा हा खेळ पाहणं हा एक रोमांचकारी अनुभव असतो. चंदीपूर हे भुवनेश्वरपासून दोनशे किलोमीटरवर आहे. तिथे एक छोटेसे गेस्ट हाऊस आहे. फारच थोडे बाहेरचे लोक तिथे येतात. इथे बहुतांशी कोळ्यांचीच वस्ती आहे. एकदा मी अशीच समुद्रकिनारी बसून ओहोटी कधी सुरू होते याची वाट बघत होते. मला लाट ओसरल्यावर त्या जमिनीवरून चालायचं होतं. मी समुद्राकडे बघत राहिले. आत्ता लाटा ओसरत चालल्या होत्या, पण तरीही अजून चालत जाण्याइतकी जमीन दिसत नव्हती. कोळी लोक आपापल्या कामात व्यग्र होते. कधीही ओहोटी सुरू झाली की लाल रंगाचे खेकडे रेतीवर चालत येतात. जरा मोठ्या वयाची मुले खेकडे पकडत होती व लहान मुले शंख शिंपले वेचत होती. साड्या नेसलेल्या सावळ्या, कणखर, सडपातळ कोळी स्त्रिया मासे पकडण्यासाठी जाळी अंथरत होत्या. समुद्रकाठी अनेक लोक होते. तिथे मला एक लहान मुलगा भेटला. सुमारे बारा वर्षाचा असावा तो. आपल्या आईला जाळी अंथरायला मदत करत होता. ती दमली की तो पुढे होऊन तिला मदत करायचा आणि तिला जेव्हा त्याच्या मदतीची गरज नसेल तेव्हा तो एकीकडे खेकडे पकडायचा. त्याच्या एकंदर हालचालीवरून तो अगदी मजेत असल्याचं जाणवत होता. तो किनाऱ्यावर हिंडता हिंडता माझ्याजवळ आला व मी त्याचे खेकडे विकत घेईन असं त्याला वाटल्यामुळे तो थांबला. ताजे खेकडे घेणार का? तो म्हणाला. मी खेकडे खात नाही, पण मला तुझ्याशी बोलायचंय, मी म्हणाले. मग तो माझ्याजवळ येऊन पायरीवर बसला. या पायऱ्या खास प्रवाशांसाठीच बांधलेल्या होत्या. मी त्या मुलाकडे नीट निरखून पाहिले. तो किडकिडीत आणि सावळा होता, पण त्याचे डोळे हिऱ्यासारखे चमकदार होते. त्याचा तो उत्साह संसर्गजन्य होता. त्याच्या अंगात एक छोटीशी विजार होती. तो भिजून चिंब झालेला होता, पण त्याच्या वागण्यात कुठेही बुजरेपणा, अवघडलेपणा नव्हता. एखाद्या ताज्या टवटवीत फुलासारखं सहज स्वाभाविक असे त्याचं व्यक्तिमत्व होतं. त्याचं ते हसणंसुद्धा संसर्गजन्य होतं. मी त्याला त्याच्या कुटुंबाविषयी विचारलं. त्याच्याकडूनच मला समजलं, त्याचे वडील रिक्षा चालवायचे. त्यांना त्यातून रोजचे पन्नास रुपये मिळत. त्याची आई मासे, खेकडे इत्यादी पकडून कुटुंबाला हातभार लावायची. त्या मुलाचे नाव जावेद. तो शाळेत जायचा आणि वर्गात नेहमी पहिला असायचा. घरी त्याची एक लहान बहीण होती. या जावेदला रोजचे किती पैसे मिळत असतील बरं? मला उत्सुकता वाटली. शिवाय त्याचा रोजचा दिनक्रम काय असेल हेही मला जाणून घ्यायचे होतं. तो म्हणाला, सकाळी जेव्हा समुद्राला ओहोटी असते तेव्हा मी खेकडे पकडतो, आईला मदत करतो आणि मग घरी जातो. आंघोळ करतो, स्वयंपाकघरात थोडं काम करतो, तेवढीच आईला मदत. तिचं काम तेवढंच कमी होतं. मग मी शाळेला जातो. संध्याकाळी घरचा अभ्यास. मग रात्री परत ओहोटी सुरू झाली की खेकडे पकडायला जातो. अल्लाची आमच्या या भागावर चांगली मेहरबानी आहे. तर संपूर्ण देशात फक्त या आमच्याच जमिनीवरून समुद्र पूर्णपणे आत जातो, तोही दिवसातून दोन वेळा. त्यामुळे फार श्रम न करता आम्हाला खेकडे पकडता येतात. त्याला बहुधा दिवसाकाठी पाच नाही तर दहा रुपये मिळत असतील. हे इतकं मेहनतीचे काम करून त्याला इतके कमी पैसे मिळत असणार या कल्पनेने मला फार दुःख झाले. मी त्याला विचारलं, केवळ पाच नाही तर दहा रुपये जावेद? त्यानं काय होणार आहे? आणि ते मिळवण्यासाठी तू पहाटे पाचला उठतोस आणि रात्री अकराला झोपतोस? माझा प्रश्न ऐकून त्याचा उत्साह मुळीच कमी झाला नाही. तो हसून म्हणाला, मॅडम, काहीच न मिळवण्यापेक्षा पाच रुपये मिळवणं म्हणजे खूप जास्त नाही का? पाच रुपये में कुछ भी होता है. आपण मीठ आणू शकतो, मिरच्या आणू शकतो, पण जर आपण काही न करता बसलो तर तेही आणता नाही येणार. इथे शंभर आणि हजार रुपये कोण देणार आम्हाला? प्रत्येक थेंबापासून समुद्र बनतो. एकेका धान्याच्या दाण्यापासूनच कोठार बनते. जावेदचं उत्तर ऐकून मी थक्क झाले. एक गरीब कोळ्याचा मुलगा जावेद, त्यानंच मला या सुप्रसिद्ध उक्तीची आठवण करून दिली. अंधाराला दुशणे देण्यापेक्षा एक तरी मेणबत्ती पेटवणं चांगले. त्यानंतर मला माझ्या मित्राच्या मुलाची आठवण झाली. उत्तम सॉफ्टवेअर कंपनीत चांगला भरभक्कम जॉब मिळवण्याची वाट बघत तो आपला वेळ वाया घालवत बसला होता. तर श्रोतेहो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.